नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. तर खूप दिवसानंतर आज आमचा बेत आहे बरं काय, इडली सांबार डोसा काहीतरी बनवायचं. आणि त्याच्यासाठीच मी रात्री भिजवले होते तांदूळ. तर तांदूळ, शाबू आणि उडदाची डाळ हे सगळं मी एकत्रच भिजवलेलं होतं. आणि छान असं थोडं थोडं पाणी टाकून रात्रभर भिजलेलं हे सगळं मिश्रण मी आता छान वाटून घेत आहे. वाटून मी तीन चार तासासाठी भिजायला ठेवणार आहे. आणखीन मी माझं काहीच आवरलं नाही आणि लेट जाऊ शकते सारखं सारखं, त्यामुळं म्हणलं अगोदर हे बारीक करून घ्यावं आणि मग परत घरातली सगळी कामं करावी. तसं तर मी Samarthला आवरून शाळेला पाठवले बरं का, त्याचा डबा बनवून दिला. तर शेंगाची चटणी आणि चपातीच तो डब्याला घेऊन गेला. त्याला काय करायचं, प्रचंड शेंगाची चटणी आवडते. आणि हे बघा मोठं भगुनं घेतलंय, कारण हे छान त्यामध्ये भिजेल आणि फुगल्यानंतर ना बाहेर सुद्धा पडणार नाही, यासाठी मी मोठं घेतलं. Samarthला इडली नाही आवडत, डोसा आवडतो. आणि लाडूला तर प्रचंड डोसा आवडतो. डोसा बनवलं त्या दिवशी तो दुसरं काही खात नाही, दूध सुद्धा पित नाही, दिवसभर डोसा खातो, त्याला आवडतं. गरम गरम एक एक डोसा मी त्याला तीन चार वेळा करून देते, कारण खेळलं की लगेच पोट रिकामं होतं ना मुलांचं. आणि चला वेगळं काहीतरी बनवायला पाहिजे आठवड्यात एकदा तरी. अर्धा किलो मोठे शेंगदाणे असतात ना, तर ते मी घेतलेले आहेत लोखंडाच्या कढईमध्ये भाजायला. आणि मी याची मस्त अशी सोलापुरी शेंगदाण्याची चटणी बनवते, मला गावाकडं पाठवायची आहे हे बनवून. तर आमच्यात शेंगा चटणी सगळ्यांनाच आवडते बरं का, जसं Samarthला तसं Samarthच्या पप्पाला सुद्धा आवडते. तर त्यांना देण्यासाठी मी खमंग अशी चटणी शेंगदाणे भाजत भाजत मी लसणाचा एक गड्डा सुद्धा सोलून घेत आहे. तर चला शेंगदाणे छान भाजून घ्यायचे लालसर होईपर्यंत, आणि शेंगदाण्याची साल पूर्ण अशी कलर चेंज होईपर्यंत भाजायची. आणि गार झाल्यानंतर त्याची साल काढायची नाही, चटणीमध्ये ती साली सगटच चटणी बनवायची. काय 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 करतात की साल काढून चटणी बनवतात, मग ती तशी दिसायला पण छान होत नाही आणि टेस्टी सुद्धा लागत नाही. तर छान असे टपोरे शेंगदाणे भाजलेले आहेत, तट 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 वाजेपर्यंत भाजून घेतले मी खमंग. खमंग भाजल्यामुळं खमंग चटणी तयार होते. हॅलो, हवनसाठी मी शेंगदाण्याची चटणी बनवली, आता ते घेऊन गावाकडे जाणार आहेत. अर्धा किलो शेंगदाण्याची चटणी तुमच्यासाठी. हवनसाठी मी शेंगदाण्याची चटणी बनवली बरं का, गावाकडे देण्यासाठी, ते घेऊन गावाकडे जाणार आहेत. मस्त अशी शेंगाची चटणी बनवलेली आहे गावाकडे देण्यासाठी. खरेदी करून आल्यानंतर आहो गावाकडे गेले. त्यानंतर समूह शाळेतून आला, ट्युशनला गेला, त्यांना आणखी डोसा खाल्लेला नाही. तर संध्याकाळच्या जेवणात सुद्धा आता डोसा आणि चटणी. ए सुगन्या, चला लागल रे डोसा आणि चटणी. ए बाळा प्लेट आण, प्लेट तुमचं फेवरेट वालं.
चल गरम गरम डोसा खा, छान लागते पोट. चला लाडूले, डोसा खाणार आहे ना तू?
मी खात नाही
नाही खात का?
हा.
तुला आवडत नाही डोसा?
खाता मी, खाता मी,
डोसा आवडत नाही तुला?
खाता मी.
खा, दादू सोबत खा, दादू सोबत. डोसा.
इडली सांबर सांबर.
बस बस, लागते तेवढी, राहू दे. दोघं खाणार आहे ना तुम्ही.
अब लेके जाओ पापा चल ना.
टाकल टाकल ते ना, तूच घ्या.
जय हनुमान की.
खावा चला. बाहेरली लाईट बंद केली का? एक नंबर जाळीदार डोसा. वाव. खाली ठेव ना, कसं आहे ते बाळाला पोचत नाही.
नुसतं घे. डोरेमॉन का? डोरेमॉन आणि आता.
काय झालंय? काय चाललंय काय तुमचं? संध्याकाळच्या जेवणात आहे डोसा आणि चटणी. सकाळी गावाकडून आलेलं दूध तर छान असं तापलंय, गार झालंय. आता काढूया याची साय झोपायच्या अगोदर. तरी तेवढी जाड आली नाही, चांगलं दूध तापलं नाही, कारण मला जायचं होतं डीमार्टला, त्यामुळे मी थोडंसंच तापवले होते आणि तसंच ठेवून दिले मी. आता तापवून मी याला चांगलं.
काल गेली नव्हती डीमार्टला, आज गेली होती डीमार्टला.
मग आजच गेली होती की पप्पाला.
काल मग कशाला म्हणली?
काल म्हणले का मी?
हा.
जाऊ दे, आईचं वय झाले आता, तसंच होते, काय पण येते तोंडात.
इथं पाणी आहे.
डोसा संपला का तुझा?
हं?
डोसा खतम केला ना?
खतम.
Okay okay.
पाणी पाणी.
हम्म?
डोसा खतम, डोसा खतम, डोसा खतम.
हम्म.
गोष्ट चालली. डोसा खतम झाला.
छोटा आहे बाळ, तसं करू नये. त्याला एवढं छान जमत नाही, तो मोठा आहे. लागल लागल धडकल.
पुढे बघ, पुढे गाडी मला नाही आणि असल्यास मी.
तर आमचा असं होतं आज दिवसभराचं रुटीन. तर चला उद्याच्या ब्लॉगमध्ये लवकरच भेटू. आता मला एडिटिंग करायचं आहे हा ब्लॉग. तर सगळ्यांना शुभरात्री.
ते ऐकले.
बाय, आता अभ्यास करूया.
त्या